प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण आनंदोत्सवाचा प्रसाद गडहिंग्लज शहरात घरोघरी वाटप करणार. गडहिंग्लज दिनांक 16/1/2024 रोजी प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण आनंदोत्सव म्हणून साजरा करण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी यांची बैठक सकाळी 10 वाजता संपन्न झाली. यावेळी सोमवारी दिनांक 22/1/2024 रोजी सकाळी 12 वाजून 15 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी अयोध्या येथे ऐतिहासिक प्रभू श्री राम मंदिर वास्तुशांती व प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचे प्रतिष्ठापना या सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयासमोर करण्यात येणार आहे. तर त्या दिवशीचे कार्यक्रम अशा प्रकारे: सायंकाळी 6:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर महाआरती व आतिषबाजी. सायंकाळी 7 वाजता भजन संध्या कार्यक्रमस्थळ गडहिंग्लज नगरपरिषद प्रांगणात. गुरुवारपासून गडहिंग्लज शहरातील 8000 कुटुंबांना प्रभू श्री राम मंदिर लोकार्पण आनंदोत्सवाच्या प्रसादाचे वाटप करण्याचे नियोजन करण्यात आले. आज झालेल्या बैठकीसाठी माजी उपनगराध्यक्ष किरण कदम, सुरेश कोळकी, बाळासाहेब घुगरे, उदय परीट, गुंडू पाटील, महेश सलवादे, संतोष कांबळे, अमर मांगले, स्वप्नील गुरव, चिंतामणी वाली, महेश गाडवी, महेश शिंदे, श्रीमती शारदा आजरी, प्रशांत शिंदे, दीपक कुराडे, धनाजी तळेकर, शीतल मंदावे, संजय कडाकणे, राजू जमादार, युवराज पाटील उपस्थित होते.
राम सिया राम सिया राम जय जय राम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.